तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाच आलो होतं आमचं गावावर औषध मारण्याचं काम. तर इथे उभी होती मी यंडाच्या झाडाजवळ. तर इथे बंधारा आहे बरं का, तर इथे उभी होती मी आणि ती तिकडे आमची विहीर. तर इथे गावावर ह्या गावावर मारणं लावलं औषध. त्या गावावर तर मारण्याचं कामच नाही, कारण की तो आत्ता सुगून आला, लहान लहान आहे तो कपाशीच्या वावरामधला आणि हा मक्काच्या वावरामधला आहे. तर याच्यामध्ये लय गवत झालं होतं पहिल्यानं. तर आजच त्याला वखरलं नाही, कोळपून काढलं. तर हे पहा कसं मग आता चांगलं झालं त्यो. तर त्याच्यामध्ये लय बारीक टिकल्या उगेल्या होत्या जास्त. हे पहा किती बारीक टिकल्या उगेल्या होत्या त्याच्यामध्ये. तर आता कोळपून काढल्याने एकदम भारी झाला तो. आणि तिकडं भरून ठेवले हंडा. तर लय मोटर चालू आहे बरं का, तर तिकडं हंडा भरून ठेवले, कारण की काय होतं मग लाईट कधी गेली ना चालल्या तर मग हळून पाणी आणणं लागतं. तर मग इथे उभी होती मी, तर हंडा भरून ठेवला पहिले आता. तर टाक्या भरून देणं लावले एका, म्हणजे टाकी भरून देणं लावली. तर ते मारून तिकडे औषध. तर आता थोडं राहिलं मारायचं, 3-4 टाक्या मारल्या वाटतं, हा 4 एक मारल्या. तर आता बाकीचं औषध पडेल. तर दोन्ही मिक्स मारणं लावलं ते, तर औषध बी मारणं लावलं आणि त्याच्यामध्ये तणनाशक बी मारणं लावलं. तर दोन्ही मिक्स औषध मारणं लावलं ते. तर आता तुम्हाला दाखवते मी औषध. इथेच ठेवले औषध बी. तर हे पहा इथे औषध आहे. तर हे कालवून ठेवले, इथे अंडा भरून ठेवले. मग लाईट कधी गेली तर हे होतं. आणि हे इकडे पहा, हे औषध कालवून ठेवले. तर हे काचाच्या गल्लासानंच टाकणं लावलं, कारण की काय होतं गल्लास खराब होते मग त्याच्यानं औषधीचं काम कसं राहतं अवघड राहतं. तर त्याच्यानं हे असं हल्लं काढा ह्यो गल्लास मग म्हणजे औषधी आता ह्या गावावर बी शिकणं लागत नाही अजून खत हा लहान लहानच आहे, पण मग शिपाचं काम पडलं तर मग ह्यो गल्लास अलग ठेवला जातं. असं राहतं, पोरं बी हात गीत घालते मग असं राहतं ना. तर त्याच्या यानं ह्यो गल्लास आता वेगळंच ठेवणं लागेल औषधीचं. हे पा दोन्ही मिक्स मारणं लावलं. तर फवारणीचं बी मारणं लावलं आणि जे तणनाशक राहतं का आपलं ते बी मारणं लावलं. तर हे दोन्ही मिक्स औषध मारणं लावलं आता त्याने. तर आता चालू आहे शिपणं. त्याच्यातून इतकं फेस निघू राहिलं ना, एकसारखं फेस निघू राहिलं, टाकी बी भरल्या जाऊन राहिली. तर पहिले पाणी ओतून घेणं लागतं आणि मग त्याच्यानंतरच औषध ओतणं लागतं. मग काय होतं ना ते फेस येऊन राहिलं नाही. ते पा तिकडं पहिलं टाके भरलं होतं ते तिकडं पुरं फेसच फेस निघाला. तर मग त्याच्यानंतर आता काय करणं लावलं का पहिले पाणी भरणं लावलं आणि त्याच्यानंतर मग औषध टाकणं लावलं आता त्याच्यामध्ये. तर आता पाय एवढं औषध उरेले बाकी राहिलं, आता एवढं औषध मारायचं.
आता चालू आहे औषध मारायचं काम. तर आता थोडं राहिलं मारायचं, लय गवत व्हायला होतं त्याच्यामध्ये एकसारखं, तर बारीक बारीक मक्कामध्ये गवत झालं ना मग थोडं, तर त्याच्या आहे ना आता आभाळ बी येले थोडं आमच्याकडं. तर आता थोडं ऊन पडलं बरं झालं. ते रोजी तर इतका आभाळ आलता तर काही होई मक्का झाकून टाकली होती आम्ही ना, तर इतका आभाळ आलता असं वाटतंय थोडी थोडीशी थंडी बी यायला लागली होती त्याच्यामध्ये. तर असं वाटते पाणी येतो काय, पण बरं झालं येऊन नाही राहिला ते कमीत कमी. कारण की काय होतं, पाणी आला की मग ह्यो जो लहान लहान गहू आहे ना या गावाला मग गहू खराब होतो त्याच्यामध्ये. तर ह्यो गहू तर वाळायला सुरुवात होती त्याच्यामध्ये, म्हणजे ती माती गेली की मरताना मग ती बारीक कोंब राहते त्याच्यामध्ये त्याच्या आहे ना. तर ह्यो तर बेटच करून नाही राहिला, कारण की काय उरलं आभाळी उरायलं ना, त्याला थंडी असली की थोडी बरं बेट करतं मग, नाही तर काय होतं बेटच करून नाही राहिलं ते. थंडी मागं भारी थंडी पडली होती तर मग त्याच्यानं चांगला झाला होता, आता मस्त झालं एकदम. पण मग काय झालं, थंडी पडली की तिथं लवकर भेट करायला लागन तो पुन्हा. तर आता चाललं तिकडे नळी सटकली वाटतं. तर येऊ याच्यामधला येऊ मागून पेरेले, तर आता भारी उगला येऊ बी, तेव्हा कसा उगला. तर हे दोन दोन तास टाकेले बरं का गावामध्ये, म्हणजे याचं वावर होतं ना ते आपलं कपाशीचं. तर आता पा किती मस्त दिसू राहिलं, तर ते चांगलं झालं आता हे. तर ते तिरी नळी सटकली, त्याच्यावर पाणी लावेले. तर आता बसवणं ती नळी. तर आता काही ना काही काही ना काही एवढं तर काही काम चालू नाही म्हणा, पण मग थोडंफारच काम चालू आहे. हे फवारणी गवारणीच करायचं काम चालू नाही, तर दुसरं काही कामच चालू नाही आता सध्या. फुटलं का काय काय माहिती, ते फुटलीच वाटतं. ती ती नळी सटकेली, कशी नळी सटकली ती. अर्धी सटकली ना अर्धी गुतेली आता. एवढी सटकून गेली की इतकं पाणी तुंबलं तिथे लगी. आत्ताच सटकली वाटतं, पाहिली नव्हती तर तिथून पाहिलं मी नळी सटकली म्हणून ते टाकी भरायला आले तेव्हा नळी सटकली वाटतं म्हणे. तर अर्धी सटकली ते अर्ध गुतेले ना अर्धी सटकली आता. तर चला आता तिला जोडणं लागल नाही, त्या नळीला पाणी जाणार नाही, मग तसंच राहीन ते पुरं. चला आता बसवलं तिला.
तर आता झालं तिला बसवणं. कावाची सटकेलं होती वाटतं ती, पाहिलेच नाही गेलं, कारण की तिकडं मारणं लावलं ना औषध, तर इकडं पाहिलंच नाही. मग तेव्हा इथून गेलो तेव्हा सटकेल नव्हती ती, तर आता नंतर सटकली वाटतं. तर आता बसवलं तिला. तर चला आता टाकी होत होत आले असं, कारण की कावाची भरून दिले ना. दरसक राहिले मारायचं, काही जास्त राहिलं नाही औषध मारायचं बी, थोडंसं कसं राहिलं आता.